साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेशाध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर येथे जत तालुका रिपाईच्या वतीने केला सत्कार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष व महात्मा फुले महामंडळाचे माजी अध्यक्ष सोलापूर येथील माननीय राजाभाऊ सरवदे यांचा सोलापूर येथे वाढदिवसाच्या निमित्ताने जत तालुक्याच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी आर पी I Athawale गटाचे महाराष्ट्राचे सहसचिव माननीय संजयरावजी कांबळे, जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, प्रसिद्ध कापड व्यापारी मंजुनाथ मोगली, सुभाष कांबळे, आर पी आयचे युवक तालुका अध्यक्ष यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये Republican party of India Athawale गटाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष व महात्मा फुले महामंडळाचे माजी अध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे यांचा जंगी सत्कार करण्यात आला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.